जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेमळा अवसरी खुर्द आयोजित वार्षिक स्नेह संमेलन अर्थात सांजधारा दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाला आज या ठिकाणी सुरुवात होत आहे.
स्वागत. आलेल्या सर्वांनी लकी ड्रॉ कुपन ठेवलेले आहे, कुपन काढून घ्यायचे. महिला.
करीत आहोत. आलेल्या सर्व मान्यवर कार्यक्रमासाठी बहुसंख्येने हजर असलेल्या सर्व माझ्या माता भगिनींचं, सर्व पाहुणे मंडळी, पै पाहुणे, मान्यवर, सर्व ग्रामस्थांचं आमच्या समोर इकडे समोर येऊन बसा आता. आणि दहाच मिनिटामध्ये या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी ते किरणताई दिलीपरावजी वळसे पाटील ताईंचं आगमन एक दहाच मिनिटामध्ये ठिकाणी होणार.
शुभागमन. ठाण्याचे संचालक सन्माननीय श्री आनंदराव बबनराव शिंदे पाटील साहेब, आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहात. उपस्थित माजी आदर्श सरपंच, शासनाचे आरोग्य सचिव होतोय. सहकारी बँक ताईंचा सन्मान संपन्न करायचा आहे. ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. श्री मुख्याध्यापक नवनाथ गाडेकर, सन्मान्य श्री नवनाथ माजी सरपंच सन्मान्य श्री कल्याणआबा शिंदे यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. सन्मान्य सन्मान्य श्री गावडे सर.
मला विनंती आहे, आपण सन्मान देण्यास आपण आपला सन्मान होतोय. म्हणजे नुकताच आंबेगाव तालुका भूषण.
साठी आणि त्या दिवशी खेडोपाड्यातही असे चांगले कार्यक्रम आयोजित केले जातात, याबद्दल मला आनंद वाटतो. या शाळेची चांगली प्रगती पाहून खूप आनंद वाटला. का मंथन परीक्षेत या शाळेचा विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आलेला आहे, हे ऐकूनही खूप आनंद झाला. या शाळेची अधिकाधिक उत्तरोत्तर प्रगती हो. या शाळेने शासनाच्या विविध उपक्रमामध्ये भाग घ्यावा. माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये आपण भाग घ्यावा. आनंददायी शनिवार साजरा करावा. महाविच महावाचन महोत्सवात भाग घ्यावा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.